मिरज शहरातील अण्णाभाऊ साठे चौक हा दर पावसात पाण्याच्या साठ्यामुळे जलमय होतो. या ठिकाणी छोटे मोठे व्यवसाय करणारे दुकानदार अक्षरशः उद्ध्वस्त झाले. दुकानात पाणी शिरून त्यांचा आर्थिक तोटा होत असून नागरिकांना अर्ध बुडून पाण्यातून मार्गक्रमण करावं लागत आहे. परिसरातील नागरिक व व्यापाऱ्यांनी वारंवार तक्रार करूनही अद्याप ठोस उपाययोजना करण्यात आलेल्या नाहीत. हे पाहून असा सवाल उपस्थित होतोय की माननीय आयुक्त सत्यम गांधी साहेबांनी दिलेल्या स्पष्ट आदेशाकडे संबंधित अधिकारी कानाडोळा करत आहेत का? आयुक्तांच्या आदेशाचं पालन न करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कोणाचीही लगाम नाही का? हे लक्षात ठेवावं की नागरिकांच्या कराच्या पैशावर पगार घेणाऱ्या अधिकाऱ्यांनी जर नागरिकांना न्याय दिला नाही तर महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियातर्फे या अधिकाऱ्यांना जाहीरपणे जबाबदार धरलं जाईल. नागरिकांना वेठीस धरून त्यांच्या व्यवसायाला व जीवनाला त्रास देणारे अक्षम्य दुर्लक्ष अजिबात सहन केलं जाणार नाही. तत्काळ पाणी उपसा, निचरा व्यवस्था दुरुस्ती व कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात याव्यात, अन्यथा जबाबदार अधिकाऱ्यांची नावं जाहीर करून नागरिकांसमोर त्यांचं खरं कर्तृत्व उघड केलं जाईल. मिरजेतील व्यापारी नागरिक यांची अवस्था दरवर्षी पाण्यात बुडणारी राहणार नाही. वेळेत काम न करणाऱ्या अधिकाऱ्यांना नोकरीचं कर्तव्य विसरल्याची आठवण करून देण्यात येईल.